ऐक ना, काहीतरी खायचं मन करतंय.
काय?
जिलेबी, ग्रीन चिकन, बदाम शेक, के एफ सी, पावभाजी, कढी जिलेबी, आहा, पेपर डोसा, संदीप, मॅगी, ऑमलेट पाव, अंडा बिर्याणी, बदाम, दही मिसळ, रोस्टेड मसाला घी ब्रेड, चिंच.
हम्म.
अजून थोडं.
Wait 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 wait, ह्या मॅडमचं काय संपणार नाहीये. तुम्हाला कळत असेल की हिला डोहाळे लागलेले आहेत.
हाय, येत्या सत्तावीस तारखेला म्हणजे सत्तावीस ऑगस्टला आपल्या घरी पुण्याला डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे.
हाय.
ऑब्व्हियसली माझ्या डोहाळे जेवणाचा, तर तुम्हाला सगळ्यांना नक्की यायचं आहे.
अरे पण करोनामुळे सगळ्यांना येणं कसं का पॉसिबल होईल?
म्हणूनच ऑनलाईन लिंक पण जनरेट केलेली आहे,
ओ, त्या लिंकवरून तुम्ही ऑनलाईन डोहाळे जेवण बघू शकता.
तर नक्की या. काहीतरी खायचं मन करताय,
ते चालूच राहील, तुम्ही यायची तयारी करा, नक्की या.
नक्की या. आणि जेवायचं असेल तर इथंच या.